नमस्कार मित्रांनो, वरील फोटोमधील मुलगा कोण आहे हे अनेकांना ओळखता येत नसेल. चेहऱ्यावर स्मितहास्य असणारा हा मुलगा आज सिनेमासृष्टीतील नामांकित अभिनेत्यांपैकी एक आहे. या अभिनेत्याने अगदी लहानपणापासूनच चित्रपटात काम करण्यास सुरुवात केली. तेव्हापासून ते आतापर्यंत मनोरंजन विश्वात त्याने आपल्या अभिनयाने चित्रपटसृष्टीत आपला ठसा उमटवला आहे. मराठी चित्रपटांसोबत बॉलिवूड चित्रपटांमधून देखील त्याने आपली ओळख निर्माण केली. टीव्ही आणि OTT प्लॅटफॉर्मवरून बऱ्याच भाषांमधील चित्रपटांत त्यांनी काम केलं आहे. ब्लॉकबस्टर चित्रपट शोलेमध्ये देखील हा अभिनेता झळकला होता. खरं तर या फोटोमधील व्यक्ती ही दुसरी तिसरी कोणी नसून मराठी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेते सचिन पिळगावकर आहेत. सचिन पिळगावकरांनी शोले या चित्रपटात अहमदची भूमिका साकारली होती. लहानपणापासूनच सचिन यांनी बालकलाकार म्हणून काम करत आपल्या करिअरची सुरुवात केली. नवरी मिळे नवऱ्याला, आमच्यासारखे आम्हीच आणि नवरा माझा नवसाचा अशा मराठी चित्रपटांचे ते निर्माते राहिले आहेत. तसेच त्यांनी गीत गात चल, शोले, बालिका वधू आणि नदियों के पार अशा हिंदी चित्रपटांमध्ये देखील काम केले आहे. सचिन यांनी लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ आणि महेश कोठारे यांच्यासोबत 1980 आणि 1990च्या दशकात मराठी चित्रपटसृष्टीतील अनेक हिट चित्रपटांमध्ये काम करून आपल्या चाहत्यांचे मन जिंकले आहे. सचिन पिळगावकर यांनी सिनेमासृष्टीत आपली छाप सोडण्याव्यतिरिक्त त्यांच्या अनेक टीव्ही शो हे प्रेक्षकांच्या पसंतीस उतरले आहेत. त्यांच्या अभिनयामुळे त्यांचा खूप मोठा चाहता वर्ग आहे. सचिन हे सुप्रसिद्ध अभिनेत्री सुप्रिया पिळगावकर यांच्यासोबत विवाहबंधनात अडकले. तसेच या दोघांना श्रिया पिळगावकर ही मुलगी देखील आहे. तर मित्रांनो, आपल्यांना मराठी चित्रपटसृष्टीतील दिग्गज अभिनेते सचिन पिळगावकर आवडतात का आणि त्यांची कोणती मालिका आपणास आवडते हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.